बीड जिल्ह्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच बीड जिल्हा रुग्णालयात नाविन्यपूर्ण उपक्रम साजरा केला जातो आहे, तोही जबरदस्त. शेकडो महिलांचा होणार आहे याच साडीचोळीने सन्मान. काय आहे घटना, कुठे होतो हा उपक्रम, कोणी केला आणि कशासाठी केला, पहा स्पेशल रिपोर्ट. बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आजपासून नवरात्री महोत्सव सुरू आहे आणि नवरात्रीच्या पूर्वसंध्येलाच जिल्हा रुग्णालयाचे नूतन जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांनी पुन्हा एकदा जिल्हा रुग्णालयाचा कारभार हाती घेतला आहे. त्यांच्यावर सध्या अनेकांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत आणि अभिनंदन केलं जात आहे. मात्र त्यांनी एक आव्हान केलं होतं की मला शुभेच्छा पुष्पगुच्छ देऊन करू नका, मात्र एक साडी देऊन करा, असं त्यांनी ज्यावेळेस आव्हान केलं त्या आव्हानाला प्रतिसाद देत बीडकरांनी प्रचंड प्रमाणामध्ये साडीच्या स्वरूपात त्यांना शुभेच्छा दिल्या. आता एक नव्हे दोन नव्हे तर जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून नव्यानेच रुजू झालेले डॉक्टर अशोक थोरात यांच्याकडे 100पेक्षा जास्त चांगल्या क्वालिटीच्या साड्या त्यांना भेट मिळाल्यात, त्यांना गिफ्ट मिळाल्यात. आता त्या साड्या काय करणार? नवरात्री या उत्साहामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये काही रुग्ण नातेवाईक येत आहेत, ज्या रुग्ण माता आहेत त्यांना ज्या मुली होतील त्या मुली त्यांना गिफ्ट म्हणून, त्या मातेला सन्मान म्हणून त्या साड्या दिल्या जाणार आहेत. हा कार्यक्रम आजपासून दिवाळीपर्यंतच्या भाऊबीजेपर्यंत कंटिन्यू चालणार आहे. त्यामुळं जिल्हाभरामधून या केलेल्या कार्याचं, उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. महाराष्ट्रात कुठेही घटना घडणार नाही, कारण एका पुरुषाला दुसऱ्या पुरुषाकडून साडी दिली जाते गिफ्ट म्हणून, स्वागत केलं जातं आहे साडीच्या स्वरूपामध्ये. आणि या साडीचा उपयोग प्रत्येक बीड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील महिलांना, मातांना होणार आहे हे मात्र नक्कीच. त्याचाच एक खास रिपोर्ट आपण पाहू. की आपल्याला फुलहार नको, ते खराब होऊन जातील, मात्र साडी स्वरूपात जे आलेलं जे काही बक्षीस आहे ते कोणातरी समाधानकारक करणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, चांगल्या चांगल्या ज्या साड्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या साड्या आहेत, त्या प्रत्यक्षात या ठिकाणी सरांना ह्या गिफ्ट दिल्या जात आहेत, स्वागत स्वरूपी आलेल्या आहेत. आता ह्या साड्या रुग्णांना जिल्हा रुग्णालयामध्ये येणाऱ्या जी काही माता आहे, डिलिव्हरी आहे झाल्यानंतर त्यांचा सत्कार हीच साडी देऊन, चोळी देऊन सत्कार सन्मान केला जाणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.